4 वर्ष झालं करतोय साहेब.
पोरासाठी मी गटा गटा घेते.
अहो रड नका तुम्ही.
गावाला माहित आहे माझं पोरग पहिलं मेलं, कसं कसं पोरग साता नवसाला मागितलंय.
अहो मावशी रड नका तुम्ही,
या कष्टाला माझ्या बी असं करतोय वहिनी.
ओ वहिनी शांत बस.
रड नका, थांबा. अहो तुम्ही मावशी, अहो
रडू नका.
आम्हाला वर्षात आहे हो,
ती आले तर कशा पाहिजे त्याच्यासाठी आले तर ती तुमच्या लक्षात आलंय का?
तुम्हाला त्यासाठीच भेटायला उठून उभा राहा तुम्ही एक मिनिट.
वर्ष आमच्याकडे आहे म्हणून तर आम्हाला.
ऐका की तुमच्यासाठी भेटा आलोय.
त्यांच्यासाठी आले तर ती रडाय काय झालं आता तुम्हाला?
थांबा. अहो तुम्ही रडू नका.
कशा आले तर ती?
पाणी
पाणी आण
अहो तुमच्याकडे त्यासाठी झालोय. रड नका तुम्ही, रड नका, थांबा.
त्याच्यासाठी आले होते ती. रडणार रडणार शंभू साईडला पाणी साईडला रडणार.
पाणी रड नका तुम्ही, थांबा.
बाकीचं काय मला नाही पाहिजे, माझ्या पोराला आम्हाला न्याय द्या.
अहो रड नका मावशी, तुम्ही पाणी घे बाळा.
एवढं कष्टाने केलेलं असं करते.
गेलं गेलं आणायला.
अहो रड नका तुम्ही,
आम्ही बघून आम्ही गप बसला तुमच्यासाठी समजासाठी.
रड नका, थांबा तुम्ही.
माझ्या पोरानं साक्षात बघितलेलं आहे.
अहो रडू नका, थांबा. पाणी घे.
पाणी घे, पाणी पाणी कोण गेला?
आणलं आणलं. ए ये बापू.
वहिनी न्याय द्यायला झाले तर
आणि आज 4 वर्ष झाला आम्हाला ना अन्याय होतो.
ह्याच्या आधी तक्रार द्यायची असते.
हा?
बोलून सांगा तुम्ही, रड नका तुम्ही असं.
हो का?
असलं बघितलं की
तुम्ही एक मिनिट ऐका काकू. हो तुम्ही शांत व्हा आधी. तुम्हाला बोलायला चालू, मी रडू नका तुम्ही.
दादा पाणी.
रडता कशाला
रडून नाही बघत, रड नका.
तुम्ही? रडून काय मार्ग निघणार आहे का?
रन नका, रन नका.
रड नका तुम्ही, थांबा.
4 वर्ष झाला ही पहिल्यापासून होतो. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, लाईटीची अडचण असते. एक वर्षी बॅलर मध्ये ओतलं पहिल्या वर्षी आम्ही त्याला असं पाणी
गेल्या वर्षी
रड नका तुम्ही.
फवारलं.
ए अनिता,
वहिनी तुम्ही आता बोलला काय बरं?
पहिल्या वर्षी काय केलं?
किरण तुम्ही बोला.
पहिल्या वर्षी टिपाडात ओतलं, आला असं आम्ही पाणी फवारलं.
आता
ही पहिली गोष्ट झाली का? दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला.
अनिता, बरं बस.
बसू द्या, बसू द्या.
दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला, बागाचा आमचा व्यवहार झाला. 2 दिवसांनी बाग उचलायची, 6 गावाण्यात अशी काताडी डॅमेज केली, म्हणजे काताडी वर फोटो सुद्धा आहे त्याचा.
काटाडीवर बने म्हणून आम्हाला कळलं बघा साहेब, काय नाही म्हणून हाय कोण तर
तुम्हाला सांगतो, हे तिसरं वर्ष, तेव्हा
चौथा आहे.
तत्व म्हणून साऱ्या गावाला माहिती आहे.
हे चौथं वर्ष ही परिस्थिती केली.
4 वर्ष असं होतं, आम्ही बोबाटा करीत होतो, माहित आहे का?
आता ह्या वर्षी आम्हाला ती फवाराच घावला त्याचा, म्हणून ही सापडलं.
गावला पोरानं समक्ष का असं पळालं
दिसल्यावर 6 लाईनी डॅमेज केल्या.
6 लाईने डॅमेज केलं.
आलं की
हे मला बघून केलेलं आहे. मी दिवाळीत गेलो घराला, त्या पिरियड मध्ये केलेला.
6 लाईनी वरण फवारल्यावर फरक नाही पडला. 58 रुपयानं बागाचा सौदा झाला. त्या दिवशी संध्याकाळी कार्यक्रम केला 6 लाईनीचा. गरज
खांद्यावर कातडी धरली बागत हिंडला.
का तर आपल्याला सापडलं नाही काय, मग कुणावर काय ना संशय घ्यायचा.
आता यंदा दिसलंय बिन सापडलंय बी काय तर.
आता फवारा सापडलाय त्याचा. हा
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, त्यांचा तपास चालू आहे.
हा
ती जोवर 100% त्यांना पुरावा होत नाही पोलिसांना, हे प्रकरण वेगळं आहे. तुम्हाला वाटतंय तेवढे सोपं नाही.
तुम्ही ह्याच्यात काय काळजी करणार का, 100% तुम्हाला न्याय भेट.
आम्हाला न्याय पाहिजे बा, आम्हाला दुष्काळ आहे वरचा आम्हाला जगून देणार ते माणूस.
ऐका की मला, ऐका की मला बोलू द्या. हे जे प्रकरण आहे ना तुमचं, हे काय हे म्हणजे बारकं नाही, मारामारीचं प्रकरण नाही किंवा चोरीचं वेगळं प्रकरण नाही. त्या प्रकरणाची मानसिकता लोकांची वेगळी राहते. सगळा समाज तुमच्या बरोबर आहे.
बस दुसरं काही नाही
ज्याला ऐका की ज्याला ज्याला एक मन आहे, प्रत्येकाची सहानुभूती तुमच्या बरोबर आहे.
बस आम्हाला तेवढंच पाहिजे, दुसरं नाही.
असं दुश्मनाचं बी कुणाचं होऊ नये कुणी, अशी ही चांगली गोष्ट नाही. ही मानसिक मनोरुग्ण जे असते ना ते असल्या गोष्टी करतात. त्यामुळं तुम्हाला 100% नाही भेटणार. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे, त्याच्यात
आम्हाला, दुसरं साहेब
बस आम्हाला
काळजी करू नका.
दुसरं
तेवढंच पाहिजे साहेब,
जे ऐका की,
दुसरं काहीच नाही पाहिजे.
आम्हाला तेवढंच पाहिजे आम्हाला.
ऐका एक मिनिट, जी कोणी आरोपी असेल, गुन्हेगार असेल, त्याला 100% पोलीस पकडतात.
हां,
आणि ही अशी गोष्ट काय झाकून राहत नसते. पोलिसांचा 100% तपास चालू आहे, व्यवस्थित योग्य मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. माझं बोलणं बी झालं रात्री त्यांचं, साहेबाचं. साहेब म्हणले
पाठी फक्त कुणी घालून नाही सर बघा,
आम्हाला तेवढंच अपेक्षा
ह्यात
आम्ही
आहे बघा.
जे एक
शेतकरी आहे का की आम्ही शेतकरी आहेत, कुणीच कुणाला पाठी घालायचं नाही, आम्हाला कुणावर अन्याय बी करायचा नाही, चुकीचा माणूस धरून बी घ्यायचा नाही आम्हाला.
कसाच तुम्हाला एक सांगतो, कुठल्या कुठल्या गोष्टीत किती मध्ये पडायचं कोणी हे ज्याला त्याला कळतंय.
हा बस बस बस,
बस आम्हाला तेवढंच पाहिजे.
ही जी गोष्ट आहे का नाही, ही गोष्ट वेगळी आहे.
आम्हाला दुसरंच काय नाही पाहिजे. हा
ही जी घटना घडलेली आहे का ती वेगळी आहे.
बस एवढंच पाहिजे सर आम्हाला.
ही असं एखाद्याचं नुकसान करणं किंवा त्याला खपवणं अशा बाबतीत ही चांगलं नाही आणि कुणाला शोभत नसते.
नाही नाही, मारामारी झाली असती तर काय सुद्धा विषय नव्हता.
मग तुम्हाला मी आधीच म्हणलं ती प्रकरण वेगळं राहतंय.
हा
बरं मला ते समोर येऊन बी बोलू द्यावं, ते पाठीत वारा असं करू नये.
तुम्ही ऐका की आता माझं म्हणणं काय, तुम्हाला ज्याच्यावर संशय आहे ती 100% तुमच्या तुमचं, पण जे पोलीस यंत्रणेत नाव येईल, तुम्ही जी माहिती देईल त्या पद्धतीने त्यांचा तपास चालू आहे.
हां,
गडबड करणार कोणी सुद्धा, आणि तुम्ही पहिल्यांदा खचू नका.
खचत नाही हो.
आम्ही तुमच्या बरोबर आहेत, काळजी करणार.
हा बस एवढंच पाहिजे आपल्याला.
माझं काल कृषी अधिकाऱ्यांबरोबर बोलणं झालं, रावसाहेबरोबर. तुमचा ह्याचा इन्शुरन्स आहे का? इन्शुरन्स काढला होता नाही का?
कुठलं काय शेतकऱ्याला लिहायला वाचायला ना सर.
नाही आला नाही मी माणूस
नाही नाही, ह्याचा द्राक्षाचा
इन्शुरन्स लय इन्शुरन्स लय
काढलेला आहे का ह्याचा इन्शुरन्स?
नाही काढलेला. 38,000 काय
कर्जात त्यांनी इन्शुरन्स कापलेला असतो की बँक ऑफ इंडियातनं कर्ज काढलंय का नाही
बरं
तसं नाही.
त्यातनं?
तसा नसतंय ते इन्शुरन्स बापू.
देशाच्या बँकेत काढलंय.
तुम्ही उतरलेला विमा
एक मिनिट ऐका, आता फळबागवाली काय करते ती मोठमोठी द्राक्षवाली ती इन्शुरन्स करून
हा.
कारण बँक ऑफ इंडियात काय करते, कर्ज देताना त्यातनं इन्शुरन्स कट करते.
देते. कशासाठी? अतिवृष्टीला, ह्याला त्याला, नैसर्गिक आपत्तीला, ह्यात सुद्धा ती बसते. जर तसं काय असलं तर त्यातनं मदत करते.
आणि सर माहित आहे का, आम्ही कसलंच कुणाचं राजकारणाचं गेलो नाही. आम्ही फक्त आम्हाला उचललंय का हे सगळं सोशल मीडियानं उचललंय बघा.
तुम्हाला एक सांगू का, मी
कुठल्याच राजकारणाचं नाव घेतलं नाही किंवा कुठल्या राजकारणासमोर गेला ना आम्ही. आम्ही शेतकरी म्हणून फक्त पुढे आलो.
अरे बाबा, आम्ही राजकारणी म्हणून आलो नाही का?
नाहीच की आम्हाला ती माहित आहे म्हणून तर आम्ही एवढं मोठं मन झालंय आमचं.
अजिबात डोक्यात काय आणणार का, तुम्हाला न्याय द्यायची जबाबदारी आमची.
बस तुम्हालाच फोन करणार आहोत आम्ही.
हिथनं पुढे तुम्हाला कुठले हिथनं पुढे तुम्हाला अडचण येऊ देत नाही, काळजी करणार.
बस तेवढा शब्द पाहिजे आम्हाला.
काकू तुम्ही रडू बिडू नका, तुम्हाला ऐका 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 ऐक ऐक अहो का तुमच्या मुलासारखं आहे मी.
काय नाही हो का, तुमची बहीण म्हणून आम्हाला एवढंच न्याय द्या, बाकीचं काय नाही बा.
ऐका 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 की एक नंबर मुद्दा, तुम्ही रडू नका.
ऐकते ऐकते ऐकते.
तुम्हाला न्याय भेटतोय. तुम्हाला जी वाटतंय तुमचा ज्याच्यावर संशय काय, पोलीस यंत्रणेचा तपास तशा बाजून चालू आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. ही काय ऐका की, ऐका ऐक,
अहो का नदीला आलं की आम्ही नाव बी घेणार, मेला तरी चलल, आम्ही इथं मरणार बघा,
रडू नका,
रडू नका,
पण नाव बी घेणार आम्ही, एवढंच सांगते
ऐका की,
ऐकून घ्या,
तुम्हाला मी.
ऐका तरी.
रडू नका, रडू नका,
हा हा
ही जी घटना घडलेली आहे पोलिसांचा तपास योग्य दिशेने चालू आहे.
व्यवस्थित ऐकून घ्या.
हा, चालू आहे.
एक दोन दिवसात निष्पन्न झाले की त्या आरोपीला बी उचलते, सगळं होऊन जाते. तुम्ही काळजी करा. आणि हाय हो, आम्ही तुमच्या महागाई म्हणूनच भेटायला आलोय.
तुमची साथ पाहिजे ना आम्हाला, एवढी पाहिजे, पाठीशी घाल नका, एवढा गरीबाला न्याय द्या, बाकीचं काय नाही
ही ऐका की, हे अशा घटनेला कुणाचं समर्थन नसतंय, कुणाचं नसतंय.
नसतंय म्हणून शेतकरी आम्ही अहो मजुरी करून केलं एवढं
ही निंदनीय गोष्ट आहे. ऐका की, आम्ही बी शेतकरी आहेत. अहो प्रत्येक जण आपल्या प्रपंचासाठी लेकरा बाळासाठीच करतोय, एवढं कळत नाही का आम्हाला?
करतय व लेकरा बाळासाठी.
त्यामुळे तुम्ही काळजी करा नका, 100%.
म्हणून म्हणलं आम्ही तुमचा दबाव त्यांच्यावर आहे म्हणून भेट होता नाव घ्यायला साहेब तरी किंवा आम्ही उद्या नर्दीला आलो तरी म्हणणार पाय तुमचं चपला सगळं चालला, पण माझ्या इकडून या करा, पोराला न्याय द्या तुम्ही, त्याला काय करा ते करा, तुम्हाला बी माहित आहे केलंय कुणी काय ते, पण तुम्ही न्याय द्या.
अहो अजिबात काळजी करा नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, काळजी करा. नाही नाही, अहो नाही नाही, अहो काय, अहो एक मिनिट ऐका. तुम्ही काय करा माहितीये का, काळजी करा नका. जी पोलीस स्टेशन मधनं जी निष्पन्न होते का नाही तुम्हाला बी कळेल की एक दोन दिवसात.
कळेल की नाही आऊ बघितलं की रडू येत.
तुम्ही गडबड करणार, रडू नका. अहो ह्यातनं कोण सुटत नाही. आता ठीक आहे, झालं, ह्यातनं आपल्याला मार्ग
आणि ह्यातनं साहेब तुम्हाला सांगतो, यातनं समजा माहिती झालंय, समजायला माहित आहे, गावाला माहित आहे.
समजायला भरपाई दे करू पण आम्ही
यातनं मी काय बोललो होतो त्याला माहित आहे का?
भरपाई देतो म्हणून येतो
म्हणतो आम्हाला न्याय दे.
जवळला माणूस जमा ऐक ना
इकडं माणसं पाठीच आहे.
बोल ना.
एक वेळेस मी जवळला लय त्याच्या माणूस आहे, त्याला सांगितलं फक्त ये गावात कुकू उचल चौकात, तिथं कोर्टातला न्याय खोटा होईल बघ.
आता तुमच्या जर या देवीच्या दरबारात न्याय आहे हो, त्याच्यामुळे काळजी करणार का, आम्ही सगळी
हा हा न्याय हाय, कोर्ट खोटं तर,
बस बस
सोबत आहे तुमच्या,
पण ती काय
एवढंच
काळजी करणार का.
म्हणलं माहित आहे का, मी चौकात येत नाही एवढं पर्यंत झाले.
हो का, पोलीस कायदा काय मागते, कोर्ट पुरावा मागते, पोलीस स्टेशन गोळा करते ना पुरावा, करू द्या, तुम्ही गडबड करणार होतं व्यवस्थित.
बरोबर.
येऊ का, रन नका तुम्ही आता, येतो.
नाही नाही
मुलगा कुठं आहे तुमचा?
शंभू.
ए काय काळजी करू नको बाबा, तुला काय वाटलं की मला फोन करायचा.
नाही नाही तात्या तुम्ही येऊ का, एवढं तसं करायचं नाही बघा, तुम्ही गावात राहता का पुढारी आहो, तुम्हाला माहित आहे तात्या, पण तुम्ही
अहो हो काकू, कोण सुद्धा अहो
तुमच्यावर अजिबात अन्याय होणार नाही, काय सुद्धा काळजी करू नका, काय सुद्धा काळजी करू नका.
एवढं करायचं नाही, तुम्हाला एक सांगते मी.
ए शंभू इकडे आई सांभाळ जरा. तुम्ही रड नका.
रडू नका वहिनी, रडून काय होत नाही, रडल्यानं पुन्हा लय वेळ होत.
बघा ही ही जी घटना घडली ना त्याची सहानुभूती तुम्हाला सगळ्याला आणि आम्ही सगळे तुमच्या बाजूला, काळजी करणार.
सगळी बरोबर आहे ते आपल्या, अजिबात नाही.
आणि ह्याची मी काय काळजी करणार का, मी आहे. काय काळजी करणार ह्याची मी आहे, बिंदास राहा तुम्ही.
नाही
सरपंच
काय कारण आहे ती ह्याला काय होतंय, ह्याला काय काय
नाही हो, म्हणून तर आम्ही एवढा आधार तुमचा मागतोय बाबा.
तुम्ही पाकिट नाही जाऊ दे
ह्याला काय होत नाही,
शंभू
आता आता
बस आम्हाला तुमचा एवढाच आधार पाहिजे बाकी
ये ये
कोणाला काय होत.
ये इकडे पप्पू. अर्धी तू पप्पू अर्धे अहो न्याय देतो म्हणून आलो हो.
आम्हाला मदत नको, आम्हाला का न्याय द्या.
वहिनी रडू नका हो,
आम्ही गावातल्या पोरांतर्फे
शांत बसा जरा.
आता जी मॅचेस घेतले होते आम्ही, त्याच्यातनं थोडंफार पैसे शिल्लक राहिले होते आम्हाला, त्याच्यातर्फे
म्हणून आम्हाला मदत पाहिजे
देत नाही ते.
आम्ही आमच्या MIDV cricket club तर्फे आपले फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही तुम्हाला मदत करतो.
नाही, न्याय पाहिजे. आम्हाला कष्टाला फळ आहे, पण देव देत आहे, पण असे लोक करते ते त्याचा विचार पाहिजे.
घे शंभू, आता तुम्ही ऐका, रड नका, न्याय देतो तुम्हाला, काळजी करा नका, रडू नका तुम्ही, 100% न्याय भेटते तुम्हाला.
रडू नका, रडून काय होत नाही बघा.
काय करा, ह्यांच्या साहेबांनी फोन लावा तुम्ही त्यांना पोलीस स्टेशन.
सांगितलंय साहेबांना.
सगळ्याला सांगितलं, साहेबाला सांगितलं, तहसीलदार भाऊ साहेब.
अरे बाबा, येताना मी गाडी सगळ्याला फोन केला. मी काल रात्री फोन केला सगळ्याला.
चेअरमॅननी सांगितलं मला काय विषय नाही राहिलेला.
मी काय म्हणतो माहितीये का, पुरावा साहेब काय म्हणले, चेअरमन मी योग्य मार्ग आहे म्हणले, फक्त पुरावा भेटला की मी 100% संपतो, विषय संपतोय म्हणले.
हे असं झालंय बघा बरं, फळ हाई असं होतंय सारं, ह्याला किती करावं लागतंय सांगा तुम्ही कष्ट. म्हणून म्हणले साऱ्याला दिसतंय कसं किती कष्ट करावं लागतंय.
फवारा आहे की पुरावा?
हाय
फवारा आहे.
सांगतो तुम्हाला 1-2 दिवसात
हाय सगळं आहे सर, ओपन करून सांगायचं नाही सगळं.
म्हणून म्हणलं
सगळ्याच विषय संपतोय ना.
आणि अख्ख्या गावाला माहिती आहे कोणी केलंय ती, अख्ख्या गावाला माहिती आहे.
ह्याला सांगा साहेब किती कष्ट करावं लागतंय आता.
होय हो, गडबड केला नका.
म्हणजे फक्त आम्हाला न्याय मिळवून
गडबड करू नको.
त्या स्टेजला येऊ दे की थांब जरा साहेबांना.
द्या बस एवढंच पाहिजे आम्हाला, अपेक्षा एवढीच आहे. आणि काय करते ती?
न्याय जर तुम्हाला मी असं असतं तर मी
नाही, बरोबर आहे.
त्याचा लय आभारी आहोत आम्ही बघा.
त्याची काळजी करा तुम्ही, मावशी काळजी करा नका.
तुम्ही आमच्या पाठीमागे.